नमस्कार मंडळी, मागच्या ब्लॉगमध्ये आम्ही ह्या लोकेशनला आलेलो आणि आमची गाडी जायत होती. हे बघा, हे मोठं एवढं मोठं भगदाड पडलं आहे आणि ह्यो आमच्या मेंढातला रस्ता आहे मेन. सगळं वाहून गेलं आहे. मागच्या वेळी अर्धवट वाहून गेलेलं, आता सगळं वाहून गेलं आहे. पण एक निखळ सौंदर्य, म्हणजे निखळ सौंदर्य काय म्हणतात ना, हे बघा प्युअर पाणी. तुम्ही हे पाणी पिऊ शकता का? म्हणजे एवढं मिनरल, ह्या पाण्यासारखं स्वच्छ पाणी तुम्हाला कुठंच भेटणार नाही. काही 1%चं प्रदूषण नाही. आणि पाणी बघा, वातावरण बघा. आणि आमचा यूट्यूबचा माझा दोस्त निल्या म्हणून फेमस झालेला, म्हणजे निलेश भाऊजी पुढे चालतायत. निखळ निखळ म्हणजे स्वर्ग. स्वर्ग काय आहे ना, ही खरी परिभाषा आहे ना, मेंढ आहे. हे बघा, तुम्ही दिवसभर जर इथं बसला ना तुम्हाला काहीच वाटणार नाही. आणि प्युअर पाणी गार, म्हणजे एखाद्यानं जर बिअर आणली आणि त्याची बिअर गरम झाली असेल तर ह्या पाण्यात ठेवून ती थंड करू शकतो, एवढं गार आहे. मांडलं पाहिजे का, म्हणजे खरंच निखळ निखळ बघा, तुम्हाला असं असं कुठंच भेटणार नाही, कुठंच नाही. म्हणजे मेंढ आणि काय म्हणते त्याला आपण, म्हणतात नाही डेव्हलपमेंट सिटी, ह्या गोष्टीचा दुरुपयोग आहे. म्हणजे भरपूर, म्हणजे आपण म्हणतो कोकणात जावं वगैरे, पण कोकणापेक्षा पण एक दुर्मिळ भाग म्हणून आमचं गाव आहे की तिथं नेटवर्क तर सोडूनच द्या, पण जर तुमच्या खिशात पैसे नसतील ना तरी तुम्ही जगू शकता, अशी कंडिशन आहे मेंढाची. चला धन्यवाद. हे बघा, हे रोड बनलेला नवीन गव्हर्नमेंटने बांधलेला, पण हे बघा अक्काच्या अक्का भगदाड पडले. चला बाय बाय.